हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर आज आपण चाललेलो आहे कुंडमळाला. तर कुंडमळा हे ठिकाण बेगडेवाडी रेल्वे स्टेशनच्या जवळील एक छोटेसे गाव आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे हे पुण्यापासून अगदी 40 किलोमीटरवर आहे. आणि आपल्याला जर वन डे पिकनिक प्लॅन करायचा असेल फॅमिलीसोबत तर आपण स्वतःची गाडी घेऊन पण इथे जाऊ शकतो किंवा आपण रेल्वे स्टेशन आहे बेगडेवाडी तिथंपर्यंत रेल्वेने पण जाऊ शकतो. तर इंद्रायणी नदीच्या प्रवाहात खालच्या दगडांवर पाणी कोसळून कोसळून तयार झालेले रांजण खळगे हे इथले वैशिष्ट्य आहे आणि ते बघण्यासारखे आहे. तर सर्वप्रथम आपण गेल्यावर आपल्याला पार्किंग लागते. आणि कुंडमळाबद्दल थोडी माहिती सांगायची झाली तर कुंडमळा हे इंदोरी आणि शेलारवाडी या गावाच्या मध्यभागी वसलेले आहे. तर जेव्हा नदीला पाण्याचा प्रवाह खूप मोठा असतो तेव्हा त्या पाण्यासोबतच लहान मोठे दगड, गाळ पाण्यासोबतच वाहून आणला जातो आणि भोवऱ्यामध्ये तो गोल गोल फिरायला लागतो आणि त्याच्याचद्वारे त्याच्या घर्षणांमुळे हे असे रांजण खळगे तयार होतात जे आपल्याला इथे बघायला भेटतील. आणि खूप वर्षानुवर्ष लागतात, लाखो वर्ष लागतात हे असे रांजण खळगे तयार होण्यासाठी. तर पुण्यापासून अगदी अर्धा पाऊण तासावर असणारे हे कुंडमळा तुम्ही नक्की बघायला जावा. आणि या परिसरात तुम्ही आल्यानंतर इथे जेवायसाठी खूप सारे आसपास हॉटेल्स पण आहेत, पाण्याची पण सोय आहे, त्यामुळे वन डे पिकनिकसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि कुंडराई देवीचे इथे मंदिर आहे. याच मंदिरामुळे हे बघा ते समोर दिसत आहे, या मंदिरामुळेच इथे कुंडमळा असे नाव पडले असावे. तर पाणी बघा किती मस्त वाहते आणि खूप पीसफुल वाटतं. थोडंसं सिटीच्या धगधगीपासून, आपल्या दैनंदिन जीवनापासून आपण थोडेसे कधीतरी असे फिरायला तर जायलाच पाहिजे, हो की नाही? हे बघा इथे आत्ताच कोणीतरी कचरा टाकून गेलं, एक गृहस्थ, आणि चांगली एज्युकेटेड फॅमिली होती, बुलेटवरून आले होते. आणि हे बघा इथे औषधं आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कचरा टाकून गेलेत. तर इतकं सुंदर ठिकाण आहे आणि लोक असे करतात. तुम्हीच बघा आता हे म्हणजे काय सुरू असतं लोकांचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.